नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला दहीभाताची रेसिपी टाकली होती. म्हणलं आता उन्हाळे दिवस आहेत तर तुम्हाला दह्यातली चटणी पण टाकावी. माझ्या माहेरी आणि सासरी ना असं कोणी पाहुणे आले की असं ताटाला लावायला ना तोंडी लावणीला म्हणून दह्याची चटणी करतात. आणि असं उन्हाळ्या दिवसात ना असं आपल्याला भाज्या खाऊ वाटत नाहीत ना, मग असं वेगळं काहीतरी म्हणून आम्ही उन्हाळ्या दिवसात पण दह्याची चटणी करतो आणि कोणी पाहुणे ते आले तर ताटाला लावायला पण करतो. तर आम्ही दह्याची चटणी कशी करतो ते तुम्हाला दाखवते. मी त्यासाठी काय केलं, मी आता थोडंच साहित्य दही थोडंच घेतले मी आता अर्धी वाटी. मी ना आता एकटीसाठीच दही चटणी करायला लागले म्हणून मी साहित्य कमी घेतले. तुम्हाला जर भरपूर जणांसाठी करायची असेल तर तुम्ही साहित्य वाढवून घ्या. तर मी एवढ्या अर्धी वाटी दह्यासाठी नाही, थंड दही ताजं रात्री लावलेलं. आता ह्या दह्यात ना मी हे आधी सामान दाखवते सगळं. हे शेंगदाण्याचं कूट घेतले, हे कांदा बारीक कट केलेला, कोथिंबीर, कढीपत्ता, साखर, लाल तिखट, थोडासा हिंग, जिरी, मोहरी, लसण आणि मीठ. तर मी आता काय करणार आहे, ह्या दह्यात ना हे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. नंतर हा कांदा बारीक कट केलेला, आपलं दही थोडं आहे म्हणून मी सामान पण सगळं थोडं थोडंच घेतले. नंतर हे साखर, हे मीठ, कोथिंबीर आणि हे लाल तिखट आणि हे ना मी चांगलं मिक्स करून घेते. आणि आता ना आपल्या तडका पॅनमध्ये तेल घेतले, आता मी फोडणी करते. आता जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसण आणि हिंगाची, आणि ती फोडणी केलेली आहे ना ती ह्या दह्याच्या चटणीत मी टाकते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मी ना तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता ना मी याच्यात आधी मोहरी टाकते आणि मोहरी तडतडली की नंतर आपला कढीपत्ता टाकते. आपली मोहरी तडतडली, आता मी याच्यात कढीपत्ता टाकते, नंतर जिरे, नंतर लसण आणि मी ना आता गॅस बंद करते. आपलं तेल गरम झाले चांगलं म्हणून. आणि याच्यात ना मी आता हिंग टाकते. आणि मी ना तुम्हाला सामान दाखवले नव्हते, मी ना अंबारी घेतली आपली तरीसाठी, माझ्याकडून विसरली होती तुम्हाला साहित्यात दाखवायला, आत्ता घेतली ती अंबारी टाकली. मी गॅस बंद केला आहे आणि आता ना ही फोडणी मी थंड होऊन देते आणि थंड झाल्यास आपल्या दह्यात टाकते. तर आपली फोडणी ना जरा थंड झाली, मग मी ना आता ही आपल्या ह्या दह्यात टाकते. जास्त गरम टाकायची नाही, अशी जराशी थंड झाल्यासच टाकायची. आणि आता मी मिक्स करते.
तर कशी वाटली तुम्हाला दह्यातली चटणी? जर तुम्हाला माझी दह्यातली चटणी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ना आता उन्हाळी दिवसात असं दुपारी आपल्याला भाजी खाऊ वाटत नाही ना, तेव्हा ही चटणी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय.